नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र CET सेल तर्फे घेण्यात येणाऱ्या B.Ed जनरल आणि स्पेशल आणि B.Ed ELCT ह्या CET परीक्षांसाठी तुम्हाला आता यापुढे अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी B.Ed करू इच्छितात त्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची नोटीस आहे. ही नोटीस 28 तारखेला तुमच्या सीईटीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना B.Ed ला प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांसाठी CET कंपल्सरी असते, तर त्या विद्यार्थ्यांना CET परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. तर ही रजिस्ट्रेशन प्रोसेसची एक PDF आहे. या PDF मध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रोसेसची अंतिम दिनांक दिलेली आहे. त्याचसोबत तुमची B.Ed ची CET जी कधी असणार आहे त्याबाबत तुम्हाला टेंटेटिव्ह तारखा पण ह्याच PDF मध्ये दिलेले आहेत. ह्या PDF मध्ये तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी public notice registration for B.Ed general and special and B.Ed ELCT CET examination academic year 25-26. त्याखाली आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता Maharashtra B.Ed general and special and B.Ed ELCT CET 2025. तर B.Ed CET साठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी 28 डिसेंबर 2024 ला अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे अर्ज प्रक्रिया करण्याची अंतिम मुदत असणार आहे तुमची 28 जानेवारी 2025. तर B.Ed ला प्रवेश घेणाऱ्या इच्छुक विद्यार्थ्यांनी अर्ज करण्यास आता इथून पुढे प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर तुम्ही तुमचे अर्ज भरून घ्या आणि B.Ed ची जी CET ची परीक्षा असणार आहे ती अंदाजे टेंटेटिव्ह तारीख दिलेली आहे त्यांनी 24, 25 आणि 26 मार्चला परीक्षा असणार आहे तुमची. जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर B.Ed चे अर्ज भरून घ्या. अशा पद्धतीने ही CET sale मार्फत अत्यंत महत्वाची अशी नोटीस होती. अर्ज करण्याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचे अर्ज भरू शकता. जे विद्यार्थी B.Ed ला प्रवेश घेणार आहेत त्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींसोबत तुमच्या हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.